सर्व नांदेडकरांना कळकळीचं आवाहन या ठिकाणी करतोय. अ, गोदावरी नदीचा पाणी पातळीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढ होत आहे, तरी नागरिकांनी अ, सुरक्षित स्थळी या ठिकाणी जावं, आपल्या परिवाराची आणि आपली अ, काळजी आपण घ्यावी. कारण तर गोदावरी नदीमध्ये जायकवाडी आणि अन्य अ, जे काही नद्या आहेत त्याचा मोठा अ, विसर्ग पाण्याचा गोदावरी नदीमध्ये होत आहे. त्यामुळे गोदावरी नदीची पातळी मोठ्या प्रमाणामध्ये वाढत आहे. गोदावरी नदी दुतर्फी अ, वाहत आहे आणि त्यामुळं नागरिकांनी सतर्क राहावं आणि आपण आपली काळजी, आपल्या कुटुंबियांची काळजी घ्यावी असं नम्र आवाहन मी माझ्या वतीने या ठिकाणी करतोय. काही अडचण आल्यास अ, मला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. माझा मोबाईल नंबर आहे नव्याण्णव एकवीस एक्कावन्न दहा तेवीस. या नंबरवरती कॉल करून आपल्याला कुठेही अडचण असेल तर मला तुम्ही कॉल करू शकता. आणि आपण जे काही गोदाकाठचे अ, जे काही नगरं आहेत, आत्ताच थोड्या वेळाखाली एक घटना या ठिकाणी अ, दुःखद घटना घडलेली आहे. खडकपुरा भागामध्ये एक युवक अ, पाण्यातून अलीकडं येत असताना त्याचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. त्यासाठी मुलाबाळांना सुद्धा आपण सांभाळावं, आपले अ, मुलंबाळं आपल्या जवळ या ठिकाणी ठेवावेत, कारण तर मुलांना काही कळत नाही, पाण्याचा अंत लागत नाही, पाणी किती आहे हे समजत नाही. यामुळे अ, दुःखित घटना या ठिकाणी घडू शकते, घात होऊ शकतो. त्यासाठी आपण अ, कोणीही पाणी अ, वाढत असताना त्या भागात राहू नये आणि त्या भागात जाऊ नये असं नम्र आवाहन मी माझ्या वतीने या ठिकाणी करतो.